दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ग्रामपंचायत रनाळा येथे डेंग्यूचा प्रकोप वाढत आहे, परंतु ग्रामपंचायत रनाळाच्या प्रशासनातर्फे विकासाच्या नावावर फक्त सत्ता पक्षाचे ठेकेदार व जवळच्या लोकांचा विकास होत आहे. ग्रामपंचायत रनाळाला सरकारकडून गावाच्या विकास कामासाठी या एका वर्षात अंदाजे 14 करोडपेक्षा जास्तची निधी मिळाली आहे, पण येथे विकास फक्त सत्ता पक्षाचे ठेकेदार व जवळच्या लोकांचा होत आहे. ग्रामपंचायत रनाळा अंतर्गत येणारे वार्ड नंबर 5 प्रगती नगर येथे राहणारे पंकज बडगे यांच्या मोठ्या मुलीला डेंग्यू झाला आहे. ती 4 दिवसापासून दवाखान्यात ॲडमिट आहे. पंकज बडगे यांच्या घराच्या मागे पुष्कळ झाडे वाढलेली आहेत व नाली पूर्णपणे भरलेली आहे. याबद्दल प्रगतीनगर येथील नागरिकांनी अनेक वेळा ग्रामपंचायत रनाळा येथे तक्रार सुद्धा केली आहे, तरी सुद्धा ग्रामपंचायत रनाळा व स्वास्थ्य विभाग झोपलेला आहे.
मित्रांनो, Public To PM News 24 channel मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आलो आहोत ग्रामपंचायत रनाळा येथे. ग्रामपंचायत रनाळा आपले सर्वांचे या प्रकारे स्वागत करत आहे. हे आहे ग्रामपंचायत रनाळाचे विकास कामाची आपल्याकडे एक पहिली झलक. इथे डेंग्यूचे पेशंट वाढत आहे, पण यांना याबद्दल काहीच करायचे नाही आहे प्रशासनाला. ग्रामपंचायत रनाळा यामध्ये या प्रशासनाला, ग्रामपंचायत रनाळाच्या कर्मचारी झाले, प्रशासनाचे झाले, त्यांना जर झाडाची कटिंग करायची आहे, अवैध रीतीने विक्री करायची आहे, तर ते भर उन्हाळ्यात कोणालाही न विचारता झाडाची छटाई कटाई सर्व करून घेतात. पण आता भर पावसाळ्यात डेंग्यू सारखे पेशंट होतात, डेंग्यू सारखे आजार होतात, त्यावर यांनी इथे येऊन सफाई केली पाहिजे, तर ते न करता फक्त हे कागदी कारवाई करण्यात येत आहे. आशा वर्करला इथं सांगण्यात येते की एकदा येऊन इथे सर्वे करा, पण इथे येऊन ते सर्वे करत नाही, औषध पाणी टाकत नाही. हे आपण याचा परिणाम इथे पाहू शकतात की पूर्ण नालीचं पाणी भरलेलं आहे, झाडांची पूर्ण इतकी मोठी हे पूर्ण झाड हे झालेली आहे. याच्यानी डास किती भय होतात आणि किती याच्यामुळे आजार अजून होऊ शकतात, यावर प्रशासनाने लक्ष द्यायला हवं. हे ग्रामपंचायत रनाळाचे प्रगती नगर एरियामध्ये आपण उभे आहोत. इथे राहणारे पंकज बडगे यांच्या घरी आपण आलेलो आहोत. यांच्या मोठ्या मुलीला डेंग्यू झालेला आहे. यांच्याच घराच्या मागच्या साईडचं आपण पाहिलं आहे की किती घाण आहे आणि समोर पण आपण पाहू शकता की इथे किती घाण जमा होत आहे, पाणी जमा होत आहे. आपण इथे जयश्री बडगे यांच्याशी याबद्दल थोडीशी माहिती घेऊया. नमस्कार ताई.
नमस्कार.
ताई, आपल्या मुलीला डेंग्यू झालेला आहे असं आम्हाला कळलेलं आहे, तर याबद्दल आपण प्रशासनाला दोष देणार की काय आपण सांगू शकता?
हो. आम्ही प्रशासनालाच दोष देणार, कारण आम्ही कितीदा तरी ग्रामपंचायतला तोंडी पण सांगितलेलं आहे आणि लेखी पण दिलेला आहे आणि फोटो पण काढून दिलेला आहे आम्ही ग्रामपंचायतला की मागचा आणि मागचा एरिया जो आहे त्याची पण फोटो पाठवली आहे, पण ग्रामपंचायतवाल्यांनी काही केलं नाही.
पाणी पण नुसता गंदा पाणी देते.
आपण हे म्हणजे किती वेळा त्यांना असं आपण हे दिलेलं आहे?
आम्ही दरवर्षीच वर्षातून 2-3दा देतच असतो आम्ही.
नाल्या पण साफ करत नाही किती किती वर्ष.
आणि ही बाजूची गल्ली पण पाहू शकता तुम्ही.
पण त्यानंतरही काहीच करत नाही.
काहीच काहीच करत नाही, काहीच करत नाही ते लोक. आणि रोडवरून असं सुद्धा पाणी आहे, पाणी साचलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे पाणी साचलेलं आहे.
तर याबद्दल आपलं काय म्हणणं आहे? जे ग्रामपंचायतकडे जे आहे हे जे घाण आपल्याकडे समोर आहे.
ठीक आहे. केलं पाहिजे त्यांनी, ग्रामपंचायतवाल्यांनी केलं पाहिजे. आम्ही आता त्यांच्याकडे सांगायला जातो पण ते लोक आमचं काही ऐकत नाही. इतक्या वर्षापासून नाल्या नाही आणि रोड नाही, काही नाही, तसंच आमच्याकडे असं गंदगी चालू आहे.
बारे में आपका क्या बोलना है?
एक तो यहाँ कचरे की गाड़ी नहीं आती है।
कितने दिन से आपके इधर में कचरे गाड़ी नहीं आ रही है?
30 तारीख को गाड़ी आई थी कचरे की।
30 जुलाई को?
हाँ, 30 जुलाई को।
अच्छा.
आज तक नहीं आई है कचरे की गाड़ी, उसके बाद से नहीं आई है।
8-8 दिन नहीं आती, 8-10 दिन तो आती है, 8-10 दिन तो लगती
आज 5-6 दिन आज हो चुके हैं।
अच्छा.
ये पूजा इकडे.
यहाँ पे इतना पानी भरता है, जो वार्ड मेंबर है उनको फोन करते हैं, आकर के देखिए एक बार हम लोग कैसी स्थिति में रह रहे हैं। वो भी नहीं आते हमारे घर पे।
और नाली है देखो, बोलो पीछे नाली है.
हमारे घर के पीछे देखिए खुले ग्राउंड में पड़े हुए, घर के जस्ट पीछे में देखिए पूरे खुला है, पूरा कचरा पड़ा हुआ है, उसमें पानी भर रहा है, मच्छर हो रहा है, वो सब हम लोग को घर पे आ रहा है, जिससे कि यहाँ पे कितनी बीमारी हो रही है। नालियां ही साफ नहीं हो रही है।
आपके इधर के वार्ड मेंबर कौन है?
वो क्या कहते हैं कि
अंकिता.
तो आती नहीं बोलना.
मैडम तरेकर है, वो कभी आती नहीं, उनके हस्बैंड ही कभी कभार आ जाते थे, वो भी अभी नहीं आ रहे हैं।
डोंगरे भी है.
पीछे साइड में है, सामने में पूरा पानी जमा वगैरह है, तो इस बारे में आपका क्या कहना है?
साबरे सर ने बोले थे कि कंप्लेंट करो या मैसेज करो, तो उनको मैसेज भी करी, मैं फ़ोन भी करी, उसके बाद भी वो हाँ करके बोलते हैं और किसी को भेजे नहीं आज तक के और कुछ भी नहीं। यहाँ पे रिप्लाई भी नहीं करते कि कुछ भी नहीं। मैंने कई बार उनको बोली हूँ कि आप किसी को भेजो, कुछ वो करो, साफ सफाई वगैरह, तो किसी को नहीं भेजते। हाँ करके बोल देते और नहीं कोई आता नहीं, कुछ नहीं। और यहाँ से तो पानी निकलने के लिए जगह ही नहीं है।
कहाँ से?
ये यहाँ से पूरा भर जाता है, यहाँ पर पूरी पूरा यानी जाता ही नहीं उल्टा करके, ऐसा करके पूरा जमा रहता पानी।
हाँ, ये पूरी देखिए।
तो इसके लिए आपने वहाँ पे कंप्लेंट करे हो?
बोली, हाँ, कई बार बोली, लेकिन कोई रिप्लाई नहीं, कुछ नहीं।
आपण इथे पाहू शकतात की इथचे प्रगती नगर इथले नागरिक किती त्रस्त आहे ग्रामपंचायत रणालाच्या प्रशासनाकडून, की त्यांना त्यांची जे कंप्लेंट केली जाते त्यावर इथून काहीही कार्यवाही करण्यात येत नाही. आणि यांचे इथचे जे मेंबर आहेत त्या अंकिता तळेकर ह्या गावातील उपसरपंच आहेत. त्यानंतर सुद्धा जर त्यांच्या वार्डाची ही परिस्थिती आहे तर यावरून आपण विचार करू शकता की गावाची अजून यापेक्षा काय परिस्थिती असेल.